नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण सोमवार येतोय दुसरा आणि आता यावेळेला आपण नैवेद्यासाठी आपण एक खास पदार्थ घेऊन आलेलो आहे. खूप पारंपरिक पदार्थ आहे, खूप सोपा पदार्थ आहे, म्हणजे जगातला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणता येईल याला, गोडातला इतका सोपा पदार्थ आहे. महत्त्वाचे फक्त 3 घटक लागतात त्याच्यासाठी आणि खूप कमी वेळात होतो आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतो. म्हणजे गोड असूनही याच्यामध्ये काही सुके मेवे वगैरे काही घालायला लागत नाही, श्रीमंतीचा काही माज नाही या पदार्थाला. तर खूप सोपा आहे. तर आपण बनवतोय कोहळ्याची खीर, अर्थात लाल भोपळ्याची खीर, गुळशेलं याला म्हणता येईल. तर हे बघा, हे कोहळं घेतले मी, अगदी पावभर आहे आणि त्याला मी ना कुकरमध्ये वाफवून घेतलं. फक्त कुकरमध्ये खाली पाणी घातलेलं आहे आणि वरती भांड्यात घालायचं नाही आहे, त्याच्यात पाणी जाता कामा नये. तुम्ही छोटी ताटली पण ठेवू शकता वरतून. थोडीशी अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि दूध घेतलं एक कपभर. लाल भोपळा हा साधारण अगदी 1 कप वगैरे असावा किंवा एक सव्वा वाटी असावा, वा पावभर किंवा अर्धा पाव वगैरे. मी काही अगदी मोजून घेतलेला नाही आहे. आणि त्याला छान आपण वाफवल्यानंतर स्मॅश करून घेतलं आहे स्मॅशरनी. खूप मऊसूत होतो, काही करायला लागत नाही वेगळं. आणि मस्तपैकी याला छान पॅनमध्ये घालायचं, तूप बीप घालायची पण या पदार्थाला अजिबात गरज पडत नाही. एकदम सोपा पदार्थ आहे, फक्त गूळ, दूध आणि कोहळं, अर्थात लाल भोपळ्याच्या फोडी, बस इतकंच आपल्याला लागणार आहे. आणि अगदी काहीही याला डोकं लावायची गरज नाही आहे, प्रमाण अगदी अचूक हवं वगैरे वगैरे असलं काही भानगड या पदार्थात नाही आहे. एकदम सोपा आणि खूप छान पदार्थ आहे. म्हणजे आधी हाच पदार्थ केला जायचा बरेचदा नैवेद्य म्हणून श्रावण सोमवार सोडताना तर नक्कीच. तर असा हा आणि खूप सुंदर चवीचा पदार्थ आहे, एवढं मात्र आहे. जितका साधा आहे तितक्याची चव पण खूप छान आहे. तर असं थोडंसं याला पॅनमध्ये परतवल्यानंतर मी 1 कप हे दूध याच्यामध्ये घालणार आहे. आता आपल्याला फक्त याला उकळी येऊ द्यायची आहे जरा वेळ आणि याची कन्सिस्टन्सी पण तुम्हाला जितकं पातळ घट्ट जसं हवं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. आणि हे बघा, थोडी उकळी आली की आपल्याला फक्त याच्यात गूळ घालायचा आहे. इतकं खूप सोपं पदार्थ आहे. तर मी तेच म्हणते ना की जगातला सगळ्यात गोडामधला हा सगळ्यात सोपा पदार्थ असावा असं मला वाटतं. अगदी घरगुती साहित्यातनं होणारा आणि तरीही अप्रतिम चवीचा. तर जुन्या काळात लोक असे साधे पदार्थ करायचे आणि खूप छान जेवणाची रंगत वाढवायचे, ते यासाठी अतिशय काही थाटमाट या पदार्थाला लागत नाही. तर असा हा पदार्थ तुम्ही कधीच ट्राय केला नसेल तर नक्की करून बघा, याची चव घ्या, तुम्हाला हा पदार्थ खूप आवडणार आहे याची मी खात्री देऊ शकते. लहान मुलांना पण, जे अगदी नुकतेच खायला लागले आहेत अशा मुलांना पण तुम्ही ही खीर आवर्जून देऊ शकता किंवा अगदी पेस्ट वगैरे करून पण जी कोहळ्याची आहे ती पण तुम्ही जरा घट्ट करून अजून देऊ शकता. तर असा हा खूप पौष्टिक पदार्थ आहे आणि खूप रुचकर पण आहे. ते बघा, उकळी आल्यानंतर छान आपण याला याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, मस्त कन्सिस्टन्सी झालेली आहे, एकदम काहीच करायला लागत नाही आहे. आणि फक्त मी याला ना अगदीच किंचित त्याची रंगत वाढवायला वेलची पूड घातली आहे, पण तीही जर तुम्ही नाही घातली, तुम्हाला स्किप करावीशी वाटली तर ते पण तुम्ही करू शकता. अगदी 5-10 मिनिटात होणारा इतका सोपा पदार्थ तुम्ही या आधी कधीच बघितला नसेल. तर याला हे गुळशेलं असं म्हणतात.
त्यामुळे गुळच घातलं जातं, पण काही ठिकाणी साखर पण घालतात. तर तुम्हाला जर गुळाची चव आवडत नसेल तर साखर घाला, पण लाल भोपळा आणि गुळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं हे मी तुम्हाला सांगेन. आणि हे बघा, आपण वेलची पूड घातलेली आहे. बस, आपली ही लाल भोपळ्याची खीर अर्थात गुळ शेलं तयार आहे. खूप सोपा आणि उत्तम पर्याय आहे हा गोडासाठी. नक्की करूनच बघा तुम्ही, त्याच्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. आणि केल्यावर मला कळवायला मात्र विसरू नका की तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. आणि शेअर तर तुम्ही करतच असाल ना, <laughs> तर ते आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत करा. बघा, अशी मस्त घट्ट कन्सिस्टन्सी आली आहे, खूप आटवाय बिटवायला पण लागत नाही. लगेच गूळ आणि कोळं आणि दूध सगळं मिळून येतं छान. आपण सर्व करूया. तुळशीचं पान घालून नैवेद्य दाखवायचं आहे आणि गट्टम करायचं आहे. पोळीसोबत खा, नुसतं खा, कसंही खा, पण नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.